चला, समोर झालेली देवपूजा. हॅलो, हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, सुनबाई जी आहे ती सोनाली. सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथं निवडती मी वालाच्या शेंगा. तर काही काही असे हे असतं बरं का निबर, त्यात छान असे हे निघतं, याची आमटी छान लागते. चला, छान अशा वालाच्या शेंगा. पण आज तुमच्याशी छान रेसिपी शेअर करणार आहे. तर नवरात्र सोडून आता तोंडाला थोडं चव आणण्यासाठी छान मंचुरियन बनवायचे. सुनबाई घासते भांडे. मी म्हटलं गॅस ओटा क्लीन करून छान असे मंचुरियन करणार आहे. चला म्हटलं तुमच्याशी रेसिपी शेअर करू. चला आता किचनमध्ये. दिवाळीचे कामं आवरले का तुमचे? आमचे नाही आवरले बरं का, अजून सुरुवात पण नाही केलेली, पण आवरू 2-3 दिवसात आवरू. तसं चतुर्थीपर्यंत आवरतात आमचे कामं, मग तिथून पुढं आपल्या रेसिपी. तर चला रेसिपींना सुरुवात करायची आहे दिवाळीच्या आणि घरातलं आवरायला पण. तर वालाच्या शेंगा, आमच्याकडं वाल म्हणतात बरं का. यात 3 ते 4 प्रकार आहे शेंगांचे. तर या गावठी शेंगा आहे. तर गावठी शेंग कशी ओळखायची? तर बघा अशी असती. तर यात चपटा पण वाला असतो आणि ही शेंग थोडी मोठी असती. चपटा जो एक वाल येतो बघा असा, तो त्याची साईज थोडी छोटी असते आणि अशी अशी चपटा भाग असतो त्या शेंगाचा. आणि हा गावठी वाल आहे. तर आम्ही असे म्हणजे गावठी शेंगा आणतो शक्यतो बघून. चला आता आपल्याला मंचुरियनची रेसिपी करायची आहे. शेंगा झालेल्या आहे निवडून. आता ह्या काही घेत नाही आहे, जास्त निबार झालेल्या आहे. तर एवढ्या निघाल्या पावशेर शेंगांमध्ये. तर चला मंचुरियनची रेसिपी. सुनबाईचे चालू आहे थोडेसे भांडे घासायचं. तर किटली बघा घासून ठेवलेली होती, पण कसं जाळं लागलं आहे. वापर नसला का असं होतं भांड्यांचं, आपल्याला घ्यायची खूप हौस असते आणि वापर नाही होत. तर 3 किटले आहे, एक 5 लिटरची, एक 2 लिटरची आणि ही 2 लिटरची आहे आणि 1 लिटरची ठेवून दिली आहे. 5 लिटरची पण डबकीमध्येच तेल आणतो. तर चला असं झालेलं आहे आता क्लीन. सुनबाईचे चालले भांडे. तिला म्हटलं आहे किटलीला घे हात मारून आणि दे ठेवून. आणि संसार घ्यायला खूप हौस वाटती, पण जेव्हा आवरायचं येतं का तेव्हा कळतं. पातेल्यात पाणी गॅसवर टाका. छान गॅस पण छान निघाला आहे.
चला, इथं मी घेतला एक कोबी आणि 1.5 वाटी कॉर्नफ्लॉवर. तर मी मैद्याचा नाही वापर करणार. इथं बारीक कट केलेल्या 3 मिरच्या हिरव्या, पत्ता आहे बारीक कट केलेला, इथं लसूण आहे बारीक कट केलेला. चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. अर्धा चमचा मिरची घेतली चवीनुसार, सोया सॉस 1 चमचा, 2 इथं पोहे खायचे 2 चमचे टमॅटो केचप घेतला आहे मी. चला, इथं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी मैद्याचा वापर नाही केलेला, पण असं वाटतं थोडा घ्यावा. चला, इथं मैदा आहे, तर पोहे खायचे 2 चमचे घेते मी. चला, छान मिक्स करून घ्यायचं. तर मी इथं थोडासा कलर वापरलेला आहे. तर इथं कोथिंबीर विसरली होती मी, थोडी कोथिंबीर घेतली. छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी पाणी नाही वापरलेलं. चला, इथं छान छोटे छोटे बॉल्स करून घेतले मी, टाकून घेते. याचा काय आकार नाही राहत बरं का, तुम्ही म्हणाला आकार तर आकार नाही दिला तरी चालेल. जसं आपण भजे करतो ना कांदा भजे, तसे पण छोटे छोटे टाकायचे. तर गॅस आहे ना बारीक राहून द्यायचं बरं का थोडा, म्हणजे मग कोबी जो आपण मैदा थोडा मिक्स केलेला आहे तो कॉर्नफ्लॉवर छान शिजतं. आणि मी छोटे छोटे करून घेते. चला, इथं बारीक गॅसवर होते बघा, छान झाले. आलटी पलटी करून घ्यायचे, नंतर फुल गॅस करायचा. मी फुल गॅस केला आहे आता. चला, इथं झालेले मंचुरियन असे काढून घेते मी, म्हणजे राहिलेलं तेल निथरल आपण खाली. झाले. बघा, छान कुरकुरीत आवाज आला आहे. चला, इथं चालू आहे मंचुरियन गरमागरम. बाहेर पावसाचं वातावरण झालेलं आहे. इथं झालेले आहे मंचुरियन गरमागरम आणि बाजूला चहा होतोय. तर चला या चहा घ्यायला आणि चहासोबत असे कुरकुरीत मंचुरियन नक्की करून बघा. एक वाजून दाखवते मी. बघा, छान झाले.
इथं झालेले आपले मंचुरियन करून, गरमागरम चहा, मंचुरियन, इकडं टमॅटो केचप. तर तुम्ही कुठल्याही सॉसबरोबर खाऊ शकता. शेजवान चटणीसोबत पण छान लागतील बरं का आणि खूप कुरकुरीत झालेले आहे. तर नक्की ट्राय करा. इकडं होत आहे बाकीचे, इकडं चहा आणि बघा गॅसचं असं झालेलं आहे. चला, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. एक मी वाजून दाखवते तुम्हाला. चला, हे बघा, एवढे कुरकुरीत झालेले आणि खूप छान झालेले. नक्की करून बघा आणि घरी केलेले कधी पण चांगले. बघा किती छान झालेले. तर चहासोबत नक्की ट्राय करा, खूप छान झालेले.